हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं Ashu's Kitchen Marathi मनापासून स्वागत. चला तर मग लवकरच आता बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यांच्यासाठी छान छान मोदकाचे नैवेद्य दाखवायचे आहेत ना, तर मग आशूस किचन रेसिपीसोबत जुळलेले राहा. छान छान अशाच नवनवीन वेगवेगळ्या पद्धतीची मोदकाची सिरीज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सर्वात आधी आपण बाप्पाला उकडीचे मोदक फार आवडतात म्हणून उकडीचे मोदकांपासून स्टार्ट करूया. त्यासाठी मी एक केळीचं पान घेतलं आहे, त्याला दोघे साईडने स्वच्छ धुवून घेतलं आहे. एक ओला नारळ फोडून त्यातलं पाणी काढून घेतलं आहे मी. नारळातनं पूर्ण नारळचे तुकडे करून घेतलेत मी आणि त्याला छान किसणीच्या सर्वात जी छोटी साईज असते तिच्याने मी किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर खवणी असेल किंवा विडा असेल त्याच्याने तुम्ही छान खोबऱ्याला खोवून घेऊ शकतात. आपलं खोवलेलं नारळ तयार झालेलं आहे, बघू शकतात. एक वाटी खोवलेलं नारळ भरलं आहे, त्यासाठी मी अर्धी वाटी गूळ वापरला आहे. सर्वात आधी गॅसवर पॅन गरम करायला ठेवूया. पॅन गरम झाल्यावर त्यात खवलेला नारळ टाकूया. त्याला छान परतून घ्यायचं आहे, थोडं लाल होईल तोपर्यंत. त्यासाठी आपण घेतलं आहे चिमूटभर इलायची पावडर आणि थोडं तूप, एक चमचा तूप घेतलं आहे, ते त्यात घालून घ्यायचं आहे. छान त्याला परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटापर्यंत. आपण जो कट केलेला गूळ होता अर्धी वाटी तो त्यात घालूया. त्याला कंटिन्युअसली चालवत राहायचं आहे दोन ते तीन मिनटापर्यंत, अजिबात थांबायचं नाही, नाहीतर गूळ करपू शकतो, आपलं सारण करपून जाईल. आपण जे आधी खोवलेलं नारळ जे दोन ते तीन मिनटापर्यंत असंच परतून घेतलं आहे, त्यातलं पूर्ण मॉइश्चर काढून घेतलं आहे, ते यासाठी करायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपण मोदक स्टीम करतो किंवा स्टीम केल्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवतो तोपर्यंत ते मोदकातनं सारण आणि त्यातलं पाणी बाहेर निघतं गुळाचं, ते नाही निघणार. त्यानंतर आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक वाटीसाठी मी एक वाटी पाणी घेतलं आहे, अर्धी वाटी दूध घेतलं आहे, चिमूटभर मीठ घेतलं आहे आणि एक चमचा तूप घेतलं आहे. सर्वात आधी पॅनमध्ये आपण पाणी टाकून घेतलं आहे, पाण्याला छान उकळी दिली. त्यानंतर त्यात अर्धी वाटी दूध घातलं आहे. दूध आपल्याला यासाठी घालायचे की आपले मोदक खूप छान पांढरे शुभ्र होतात आणि तूप घातल्यानंतर आपले पा मोदकाची जी पारी असते ती खूप छान मऊ असते आणि चोवीस तासापर्यंत ते आपले मोदक मऊ लुसलुशीतच राहतात. त्यानंतर चिमूटभर मीठ घातलं आहे मी, त्याला छान उकळी दिलेली आहे. त्यानंतर पीठ एका हाताने पीठ टाकत राहायचं, एका हाताने छान कंटिन्युअसली मिक्स करत राहायचे, जेणेकरून पिठात गुठळ्या नाही होणार. मिश्रण छान मिक्स केल्यानंतर त्याला एक ते दोन मिनटं वाफेवर शिजू द्यायचं आहे झाकण झाकून. वाफ काढून घेऊया आपण. बघू शकता छान असं वाफ येऊन गेलेली पिठाला. एका मोठ्या भांड्यात मी परातीत घेतलेलं आहे, त्याला छान एका वाटीच्या साहाय्याने मी मिक्स करून घेते छान आधी, कारण ते गरम आहे, आपल्या हाताला चटका लागू शकतो त्यातला. थोडं गार होईपर्यंत आपल्याला त्याला वाटीनेच किंवा तुमच्याकडे जे असेल त्याच्याने तुम्ही त्याला मिक्स करू शकता, तांब्याने म्हणा, ग्लासने म्हणा.
त्यानंतर हाताला सोसवेल एवढं गरम गार पाण्यात पाणी लावून लावून त्याला छान मिक्स करत राहायचं आहे. दोन ते तीनदा आपल्याला गार पाणी थोडं थोडं घेऊन त्याला छान एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे आपण गोळे तयार करून घेऊया पारी करण्यासाठी. मोदकाला स्टीम करण्यासाठी तयारी करून घेऊया आपण. इडली पात्रात मी पाणी टाकलं आहे. जे स्टीमरची जी प्लेट असते तिला छान तेलने ग्रीस करून घेतलेलं आहे. तेल लावून झाल्यानंतर मी जे केळीचं पान आणलं होतं त्याला छान कट करून घ्यायचं आहे. माझ्याकडनं काय ना असं डायरेक्टली एक पूर्ण गोल कापला नाही गेलं, मला वाटलं मी असं लांब लांब दोन तुकडे करून ठेवून देईल, पण ते काही कट झाले नाही, जास्त छोटे छोटे तुकडे झाले माझ्याकडनं. तर तुम्ही नका करू, तुम्ही असंच जे पान आहे त्याचे दोन तुकडे करून घ्या. जर तुमच्याकडे हळदीचं पान अवेलेबल असेल तर नक्की ते घ्या, त्याला मोदकांना खूप छान सुगंध येतो. आणि ते पानालाही छान तेलने ग्रीस करून घ्या. त्यानंतर मी पोरपाटालाही छान तेल लावून घेतलेलं आहे. आपण जे छोटे छोटे गोळे घेतले होते त्याला छान अजून एकदा मी मिक्स करून घेते, जेणेकरून आपण जी पारी लाटतो तिला अजिबात साईडने तडे जाणार नाही. मीडियम साईजची आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. बघू शकतात आपण उकडी एवढी छान घेतलेली आहे, छान वाफवलं आहे पीठ. तर आपण कसंही ती पारी लाटतोय तरी अजिबात तुटत नाही आहे, उचलून कशीही टाकतोय तरीसुद्धा. मी तुम्हाला आता बघा कड्या पाडून दाखवते. आपण छान आधी कड्या सेट करून घेऊयात त्यांना. कड्या सेट करताना बघू शकतात अशी घडी घालून छान खालीवर जो जिथपर्यंत तुम्हाला त्या कड्या दिसायला हव्यात तिथपर्यंत तुम्ही सेट करून घ्या त्यांना छान. आणि मग नंतर एकमेकांना जॉईन करून नंतर आपण असे ओपन करून घेऊ शकतो त्यांना. बघू शकतात मी अशा पद्धतीने सर्व कड्या पाडून घेतल्या आहेत. नंतर त्याला छान वरती जॉईन करून त्यांना छान सेट करून घेतलेल्या आहेत. आपण आधी जर कड्या सेट करून घेतल्या तर खूप लवकर आपले मोदक बनवून तयार होतात. सर्वात सोपी पद्धत तुम्हाला सांगते मी मोदकच्या कड्या बनवायची. अशा पद्धतीने जर तुम्ही मोदक बनवले तर खूप लवकर होतात तुमचे मोदक आणि खूप जास्त काही झंझट करायची गरज नाही. आपण न साचा वापरता अगदी पारंपरिक पद्धतीने आपण मोदक बनवतोय. जसे आपल्या घरात आज आपल्या आजी आई बनवायच्या अगदी त्या पद्धतीने. बघू शकतात किती छान कड्या आल्यात. तुम्ही कड्या तुम्हाला हव्या असेल पाच सहा सात जेवढ्या हव्यात तेवढ्या तुम्ही आधीच सेट करून घेऊ शकतात. बघू शकतात मी तुम्हाला पुन्हा दाखवते. अशा पद्धतीने मी खालीपर्यंत कड्या पाडून घेते. बघा तुम्ही अजिबात कड्या पाडताना आपली पारी फुटत नाही आहे किंवा ती तुटत नाही आहे, अजिबात त्यातनं सारण बाहेर निघत नाही. एकही मोदकाला तसं झालेलं नाही. छान जॉईन करायचं आहे. वरचं पीठ जे एक्स्ट्राचं आहे ते आपण काढून घेऊ शकतो.
किती छान अशा कड्या आलेल्या आहेत आणि आपले मोदक किती पांढरं शुभ्र आणि सुबक मोदक झालेले आहेत, मऊ लुसलुशीत. असं तोंडात टाकताच विरघळणार असे मोदक आपले आहेत लोण्यासारखे. अशा पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतले. जे आपण स्टीमर ठेवलं होतं पाणी उकडायला त्यात सर्व मोदक सेट करून घेऊया. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला त्याला छान स्टीम करून घ्यायची आहेत. जास्त वेळ लागत नाही, पंधरा मिनटापर्यंत तर आरामात होऊन जातं स्टीम. आपण सर्व मोदक एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आधी थोडे गरम आहे, चटका लागतोय म्हणून मी एका चमच्याच्या साहाय्याने काढून घेते. अशाच पारंपरिक आणि घरगुती रेसिपी बघण्यासाठी Ashu's Kitchen Marathi नक्की फॉलो करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की व्हिजिट करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा. अशाच छान छान मोदकाचे मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे नवनवीन, त्यासाठी Ashu's Kitchen Marathi नक्कीच जुळलेले राहा. गरमागरम आपले छान टेस्टी असे मऊ लुसलुशीत सुबक आणि कढीदार मोदक आपले रेडी झालेले. त्यावर वरून तुपाची धार टाकली म्हणजे तर काय मग आहा. तुमच्याकडे केसर असेल तर नक्कीच केसरचा वापर करा. माझ्याकडे सध्या आता न होतं म्हणून मी नाही घातलं. तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही केसरचा वापर करा. आपले व्हाईट किती पांढरं शुभ्र मोदक आलेले आहेत आणि हे मोदक तुम्ही असं चोवीस तास जरी ठेवले तरी असे छान राहतात. मी तुम्हाला मोदक तोडून दाखवते. बघू शकतात आपल्या मोदकाला अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे किंवा ते जे सारण होतं त्याला अजिबात ओलसर झालेलं नाही आहे, जसेच्या तसंच आहे अजूनही. असंच चोवीस तास जरी ठेवले तरी तुम्ही त्या मोदकाला पाणी अजिबात सुटणार नाही किंवा सारण बाहेर निघणार नाही. खाल्ल्यानंतर अगदी तोंडात टाकताच लोण्यासारखे विरघळतील असे मऊ लुसलुशीत सुबक असे आपले मोदक रेडी आहे. Okay, bye.